हॅलो एव्हरीवन, कसे आहात सर्व? मजेत ना? मी पण एकदम मजेत आहे आणि खूप खूप सध्याच्या परिस्थितीत खूप आनंदात आहे. मी सांगू नाही शकत, तुम्ही समजून घ्या, म्हणजे तुम्ही समजलेच असाल मी का बरं एवढी आनंदात आहे. म्हणजे मी एवढी आनंदात आहे की ब्लॉग शूट करून ठेवले आहे, पण ते एडिट करायला वेळ नाही आहे. मेन म्हणजे तो आनंद तर आहे, पण माझ्या मागे घरचे कामं पण भरपूर आहेत. सकाळीचं रुटीन तर एवढं बिझी आहे आणि आता तर तुम्हाला माहीत आहे थंडी म्हणते मी. आणि चला पहिले आनंदाची एक बातमी सांगून देतो की बा मी सेवन्टीन प्रो मॅक्स घेतलेला आहे, त्याच्यामध्येच हा ब्लॉग शूट करत आहे. आणि खूप लोकांना असं वाटत आहे, फेसबुकवर वगैरे खूप कमेंट आला की विनाकारण हा पैसा दोन लाख रुपये खर्च केला, असं केलं तसं केलं, कॅशमध्ये घेतला, असं अमकं ढमकं, काही गरज होती काय? पण गोष्ट अशी आहे, माझ्याकडे फोर्टीन प्रो मॅक्स मोबाईल आहे, पण त्याच्यावरच्या व्हिडिओ क्वालिटीमध्ये खूप फरक आहे आणि याच्या व्हिडिओ क्वालिटीमध्ये खूप फरक आहे. मी सगळं पाहूनच घेतला, मलाही काही एवढा शौक नाही आहे पैसे हे करायचा, पण तसंही मी एक कॅमेरा घेणारच होती, तर मग कॅमेरा न घेता फोन घेतला. आणि कमेंट तर अशा खतरनाक येऊन राहिल्या की काही विचारू नका क की जाऊ द्या आता त्याबद्दल. पण मला पैशाची किंमत आहे, कारण मी ज्या परिस्थितीतून आज या परिस्थितीत आली आहे त्याच्यामुळे मला एक एक पैशाची कदर आहे आणि मला कष्टाची जाणीव आहे. आणि खूप काही गोष्टी अशा आहे की खूप अशा समजदारीच्या गोष्टी आहे की ज्या आता मला काही सांगायला एवढा एवढा वेळ नाही आहे. तर आनंदाचा क्षण आहे खूप, तुमच्याशी खूप काही शेअर करायचं आहे. तर मला खूप जणांनी मेसेज केले इंस्टाग्रामवर की ताई तुला हा चान्स कसा मिळाला. कोणी म्हणत आहे की पैसे देऊन घेतला असं असं कोणी बोलवतं थोडी काही हिंदी इंडस्ट्रीमध्ये, किंवा कोणी म्हणत आहे की ओळखीने गेली असेल, कोणी म्हणते किंवा याच्या ओळखीने त्याच्या ओळखीने गेली असेल. तर मी याच्यासाठीच हा ब्लॉग बनवत आहे. बाकीचे ब्लॉग शूट करून ठेवले मी, मला कधीच मी एडिट करून टाकू काही समजून नाही राहिलं. तर तुम्हाला एक खरं सांगतो मी तुम्हाला प आता याच्या अगोदरच्या दोन लोकं की नाही ब्लॉगही पाहत नाही पूर्ण, काही नाही. त्याच्या अगोदरच्या अगोदरच्या ब्लॉगमध्ये मी सांगितलेलं आहे की मला मी कोणाच्या थ्रू माझा रेफरन्स गेला नाही आणि मी असे लग्गे लुग्गे लावले नाही किंवा मी कोणाला काही पैसे दिले नाही. ॲक्च्युली तुम्हाला माहिती आहे हा यूट्यूब चॅनलवरचा होता हा शो आणि ज्या प्रोडक्शन टीमला हा शो म्हणजे हँडल करायला दिला होता त्यांच्या नजरेत मी पहिलेपासूनच होती किंवा आंटी किसको बोला रे शोमध्ये माझं नाव होतंच त्याच्यामध्ये. अजून त्यांनी दोन तीन शोमध्ये म्हणे की तुमचं नाव आहे, पण आता मला बाकीचं काही एवढं नाही आहे, पण आंटी किसको बोला रे शोमध्ये माझं नाव होतं. ज्यांनी आम्हाला फोन केला होता त्यांनी आवर्जून सांगितलं होतं की तुमचं नाव आमच्या लिस्टमध्ये होतंच बा म्हणून. तर तिथूनच फोन आला होता मला, दोन तीन महिन्या अगोदर हे फोन चालू होते आणि मला विश्वास नव्हता, मी पहिलेही सांगितलं. पण मला मी कोणाच्या थ्रू गेली नाही, मी पैसे देऊन गेली नाही, मी कोणाला लग्गे लावून गेली नाही, मी मला फोन आला आणि मी गेली. तर ह्या प्रश्नाचं उत्तर इथे आहे. आयफोन का घेतला त्याही प्रश्नाचं उत्तर तिथे इथेच आहे. आता राहिली गोष्ट फायनलची. फायनल कधी आहे? फायनल झालेला आहे.
आणि जो हा पहिला जो एपिसोड होता, जेव्हा गणपती विसर्जन होतं की नाही, त्याच्या त्याच दिवशी झालेलं आहे ते. आणि फायनल हे झालेलं आहे दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी. म्हणजे आम्ही दसऱ्याच्या दिवशी मुंबईला पोहोचलो होतो. दसरा आमचा मुंबईतच गेला होता आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी होतं फायनल. फायनल झालं आहे. फायनलमध्ये काय झालं आहे काय नाही हे तुम्हाला नक्कीच आता माहीत पडेल. आता बहुतेक आता या आठवड्यात नाहीतर पंधरा तारखेच्या नंतर वीस वीस बावीस तारखेला बहुतेक फायनल येऊन जाईल किंवा आताही येऊ शकते फायनल. तर फायनल आल्यावर तुम्हाला माहीतच पडेल, मी अपडेट देणारच. तर खूप खूप शुभेच्छा दिली दिल्या तुम्ही लोकांनी, खूप खूप मला प्रेम दिलं तुम्ही लोकांनी, खूप खूप म्हणजे मला अपेक्षेच्या बाहेर तुम्ही लोकांनी सपोर्ट केला. खूप खूप धन्यवाद. आणि हा जो ही जी कला होती ही पहिलेपासूनच माझ्या अंगात होती. आणि कसं होतं माझ्या आईकडे कसं होतं, हसू नको, बोलू नको, इकडे जाऊ नको, नाचू नको, उडू नको. तर मग तिथल्या तिथंच होतो आपण. आपली सगळी कला म्हणजे प्रत्येक बाईला माहीत आहे की हे काय असते. आपण आपलं सगळं स्वप्न आपण मनात ठेवूनच राहत असतो. पण लग्न झाल्यावर माझ्या नवऱ्याच्या ह्याच्यानं मी हे सारं नाचून राहिली, उडून राहिली, सगळे कामं करून राहिली आणि इथपर्यंत आली माझ्या कलेच्या मार्फत. आणि कला म्हणजे माझ्यात सारीच कला आहे. मी कॉमेडी करतो, मी ॲक्टिंगही करतो, मी डान्सही करतो. तुम्ही मला कायच्यातही घुसवा. म पण आता असं आहे की डान्स आता खूप दिवसांनी सुटलेला आहे, आता प्रॅक्टिस काही अशी होत नाही. पण मी लावणी आणि फायनलची लावणी मी खूप जबरदस्त केली. मी एवढी सॅटिस्फाईड आहे फायनलच्या लावणीमध्ये. मी म्हटलं पहिल्या या एपिसोडच्या लावणीमध्ये जरी त्यांनी खूप काटलं, पण फायनलची लावणी दाखवली पाहिजे, माझी खूप इच्छा आहे. आणि फायनलमध्ये काय झालं काय नाही, खूप मोठं सरप्राईज राहणार आहे तुमच्यासाठी. आणि फराह खान आणि संभावना सेठ आणि त्यांची मिस्टर अविनाश यांच्यासोबतचा अनुभव एकदम ऑसम होता. आपण म्हणतो पण डाऊन टू अर्थ लेडीज होत्या त्या. आणि मेहनत सगळ्याच गोष्टीत आहे. आणि तिथे गेल्यावर माहीत पडलं की हे सगळी मायानगरी आहे, आपण जिथे आहोत तिथे बेस्ट आहे. आणि खूप छान वाटलं तिथे, एक स्वप्नच आहे. आता मी रोज फोटो टाकत आहे, मी व्हिडिओ टाकत आहे. एक प्रकारचं ते स्वप्नच आहे माझ्यासाठी, माझ्या नवऱ्यासाठी. का हो हे तर यायला स्टेजवर बोलावर तर बोलवल्यावर तर यायला काही सुचलंच नाही, काय बोलू काय नाही. <laughs> ॲक्च्युली मी जेव्हा माहीत आहे का स्टेजवर गेली की नाही, मी हँग झाली होती. फराह खान एकसारखी पाहून राहिली होती, तो अविनाशी आणि ते संभावना सेठ पण. मी काय बोलू काय नाही, मी खूप काही विचार करून गेली होती की मी स्टेजवर हे बोलन, मी ते बोलन, पण तिथं गेल्यावर मी पूर्ण हँग झाली होती. डान्स तर केला काहीच नाही, पण तिला तिला माझं हे खूप आवडलं की मी गाऊनवर गेली, तिथे प्रेझेंट झाली. कसं आहे ते लोकं आप त्या लोकां पर्यंत आपली अजून व्हिडिओ पोहोचली नाही. म्हणजे पोहोचली नसेल, पण त्या लोकांना मराठी बहुतेक समजत नाही की ते मराठी व्हिडिओ पाहत नाही, माहीत नाही मला. पण बहुतेक पण तिला आता माहीत पडलं की बा मी गाऊनवाली बाई आहे आणि कुठेतरी बा फेम आहे हिला गाऊनवरून. आणि तिने खूप ॲप्रिशिएट केलं, बहुत अच्छा किया बोले रश्मि, अभी नेक्स्ट टाइम ऐसा करना, नेक्स्ट टाइम वैसा करना, एट कंटेस्टंट रहेंगे, बहुत अच्छा करना, समजवलं. आणि म्हणजे जेव्हा जवळ आली, जेव्हा माझ्या सो आमच्यासोबत बोलली, असं आम्ही तिघीजणी असंच पाहत होतो, असंच रिअली असंच पाहत होतं आणि खूप छान वाटलं. मी म्हटलं नाही, हे लोक जे बनतात की नाही, जे पण असे यशस्वी होतात ना, असेच नाही बनत. तुम्ही जर फराह खानचं पूर्ण लाईफ जर्नी पाहिली ना, खूप खराड, खूप खराब आणि खूप खडतर तिचा प्रवास आहे जीवनाचा, तिचे भाऊ साजिद खानचा. आणि म्हणजे ती पण ना गरिबीतूनच वर आलेली आहे. आणि हा सोशल आता ह्या आणि तर तिथं तर यूट्यूबवर झाली आहे मोठी. तुम्ही विचार करा यूट्यूबचं काय महत्त्व आहे. आज फिल्म इंडस्ट्रीतले लोकं पण यूट्यूबवर आलेले आहे. तुम्ही विचार करा ना, आपल्याला आम्ही पण कुठेतरी सोशल मीडियावर सक्सेस झालो याचा खूप आनंद आहे. मी तर कधी विचारही केला नव्हता, पण माझ्या अंगामध्ये लहानपणापासून हा गुण होता. मला लहानपणापासून मनातून असं वाटायचं, मी रिअली सांगते ना तुम्हाला, मी कॉलेजमध्ये असताना मी अशी जर चूप बसली, मी अशी इमॅजिन करायची, यार मी कुठेतरी डान्स करून राहिली, हे सगळेजण कौतुक करून राहिले, हे खूप माझ्या मनात इच्छा राहायची. एक म्हणते ना मॅनिफेस्टेशन, तर ते कुठेतरी ते दडपून होतं इथे इथे, तर ते सगळं काही सक्सेस होऊन राहिलं. आणि मी जे जे इच्छा आतापर्यंत दाबल्या होत्या त्या सगळ्या पूर्ण होऊन राहिल्या. म्हणजे मी अक्षरशः मला डोळ्यात पाणी येते कधी कधी की हे असं कसं होऊन राहिलं. मी आयुष्यात अशा आय जीवनाचा विचार केला नव्हता. मी म्हटलं तर आपली लाईफ पूर्ण आता बस असंच जॉब करत राहा, घर सांभाळत राहा, असंच राह. पण हा चमत्कार एक चमत्कारच आहे. आणि मेन म्हणजे मी माझ्या आयुष्यात खूप प्रामाणिक राहिली, याचा मला खूप हे नाही म्हणतायत त्याला गर्व वगैरे, पण मला खूप त्या गोष्टीचं स्वाभिमान आहे की मी आयुष्यात प्रामाणिक राहिली, खूप प्रामाणिक राहिली. मला माहिती आहे आणि वरच्याला माहिती आहे, वरच्याला म्हणजे देवाला माहीत आहे. बहुतेक त्याच प्रामाणिकतेचं बहुतेक आज हे फळ आहे की मी खूप प्रामाणिक राहिली. म्हणजे माझं तोंड एकदम हे आहे बरं, काय म्हणते त्याला, असं फटकन टचकन बोलून द्यायचं आहे. मी कोणाला बोलूनही दिलं फटकन तर नंतर मग असं वाटते अरे यार का बरं बोलली, सॉरी ना चुकून बोलली. पण जे लोक मला ओळखतात त्यांना माझं बिलकुल वाईट वाटत नाही, ते मला पागल म्हणून सोडून देतात, घे जाऊ दे हो हे अशीच बडबड करते. पण जे लोक नाही ओळखत त्यांना कुठेतरी वाईट वाटते, मग मला त्यांना समजावं लागते अरे यार नाही असं असं नाही, माझा असा विचार नव्हता, माझ्या तोंडून निघून गेलं, सॉरी वगैरे. म्हणून मी आहे की नाही सहसा मी चुप राहतो. मी आता चुप राहा, एक मिनिट, मी आता चुप राहायचं खूप शिकली. पहिले मी खूप बडबड बडबड बडबड, आता खूप चुप राहायचं शिकली. पण एक वेळा मग काही चालू झाली तर मी काही ऐकत नाही मग, असं आहे. पण असं खूप छान वाटलं. आणि खूप लोकांनी मला सपोर्ट केला, खूप छान छान कमेंट केल्या. मी काय सांगू, माझा आनंद सध्याच्या परिस्थितीत गगनात मावून राहिला. फायनलमध्ये जे काही झालं असेल ते काही, पण मी फायनलमध्ये ऑसम लावणी केली, ऑसम. त्याचं बस त्यांनी पूर्ण दाखवली पाहिजे छानपैकी. आणि सगळ्यांचं मला हेच सांगणं आहे, सगळ्यांना मला हेच सांगणं आहे की आयुष्यात हार मानू नका, आयुष्य खूप सुंदर आहे. मी तर आयुष्य माझा नवरा जेव्हापासून भेटला तेव्हापासून तर माझं आयुष्य खूप सुंदर झालं. मी माझ्या जेव्हा ह्या रूमला, माझ्या ह्या बेडरूमला जेव्हा दरवाजा नव्हता तेव्हाही मी ह्या रूममध्ये खुश होती. आणि आज दरवाजा आहे, हे आहे, ते आहे, याच्यातही खूप खुश आहे, कारण हे सगळं मेहनतीचं आहे. आणि कसं आहे, आपण ज्यांना कोणाला पण हे यूट्यूब वगैरे इन्स्टा चालू करायचं असेल त्यांनी चालू करा, पण सोबत सोबत आपलं काम पण करा. जेव्हा कुठे मग इथे सक्सेस होईल तेव्हा मग स्टॉप करा बाकीचे कामं. पण सध्या स्टॉप करून याच्या मागे एकदम लागू नका. करा, हे पण करा, सोबत हे पण करा. मी सोबत मी ऑफिस पण करत होती, हे पण करत होती, पण असं वाटलं मला आयुष्यात असं वाटलं नाही की मी असं केलं. मला ज्या जवळून ओळखतात त्या मला नेहमी म्हणतात की रश्मी तू आयुष्यात, माझे सर, माझे जवीर सर, तू जिंदगी में, ते नेहमी माझे तू जिंदगी में बहुत कामयाब होगी रश्मी, बहुत तेरे में वो स्पार्क है. ते मला झाशीची राणी म्हणायची केव्हाही. आणि काय माहीत कुठेतरी अशी माणसासारखी अशी हे गुण आहे, चला फूट फाट फूट असे. पण माझे कपडे तुम्ही पाहाल ना, आजकाल मी आजकाल पॅन्ट शर्टच घालत असतो. मला की नाही पहिल्यापासून हे अतरंगी कपडे घालायला आवडते. ते साडी ते अरे रे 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 ते फक्त फंक्शन फंक्शनमध्ये असतानाच घालतो, नाही तर मला असे अतरंगी कपडे घालायला आवडते. गोवामध्ये तर मी धमाल मजा केली, गोवामध्ये तर पूर्ण कपडे मस्त घातले. आता तर साड्यापेक्षा वेस्टर्न माझ्याजवळ जास्त पडले, अजूनही आणून ठेवले. ॲक्च्युली यंदा फिरायला जाणार होतो पण नाही झालं. आता यांच्या शाळा चालू झाल्या आहे, गॅदरिंग तर आता तर होतच नाही. बर्फ पाहायचा राहिला तर माझ्या बर्फ तर पाहायला जाणारच आहे मी, इकडं बर्फ पाहायचा आहे, बर्फ पाहून येईन. तर असं होतं की मला शोमध्ये त्यांनीच बोलवलं, मी काही लग्गे लावली नाही किंवा कोणी ओळ कोणाच्या थ्रू ओळखीने गेली नाही. जर कोणाच्या ओळखीने जर मी गेली असती तर मी नक्की तुम्हाला सांगितलं असतं आणि मला त्या गोष्टी सांगायला आवडेल. मी अशी लपवणार नाही की नाही या व्यक्तीने माझा रेफरन्स दिला म्हणून मी गेली, पण असं काहीच नाही झालं आहे. मला तिथूनच कॉल आला होता. तर असा होता आजचा व्लॉग. कसा वाटला कसा नाही मला नक्की सांगा. माझ्या जशा इच्छा पूर्ण होते सगळ्या तुमच्या पण इच्छा पूर्ण हो. आणि आयुष्यात पॉझिटिव्ह राहा, हसत राहा आणि आलेली परिस्थिती एक्सेप्ट करून चला, बरोबर परिस्थिती चेंज होते आहे ना. तर भेटू आपण नेक्स्ट व्लॉग तोपर्यंत बाय बाय.